भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाकडून रवी लांडगे हे इच्छुक आहेत, तर अजित पवार गटाकडून अजित गव्हाणे हे इच्छुक आहेत. अजित गव्हाणे आणि रवी लांडगे दोघांनीही भोसरीमध्ये मोठ्या प्रमाणावरती शक्ती प्रदर्शन केलंय. त्यामुळे आता महाविकास आघाडीमध्ये राहून नेमकी कुणाला तिकीट मिळणार यावरती जरी चर्चा सुरू असली तरी सुद्धा रवी लांडगे हेच महेश लांडगे यांच्या विरुद्ध टफ फाईट देऊ शकतात असं वातावरण तयार झालंय. एका लांडगेला नडण्यासाठी दुसरा लांडगेच मैदानात पाहिजे असं सुद्धा रवी लांडगे यांनी म्हटलं होतं. आणि अजित गव्हाणे यांनी निवडणुकीच्या तोंडावरती शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे, त्यामुळे फक्त तिकिटासाठी झालेला हा प्रवेश आहे असा शिक्का सुद्धा अजित गव्हाणे यांच्यावरती लागलाय. बाकी भोसरीकर, तुम्हाला काय वाटतंय, अजित गव्हाणे की रवी लांडगे? नेमकी महेश लांडगे यांच्या विरोधामध्ये टफ फाईट कोण देऊ शकतं? सध्या महेश लांडगे यांच्या विरोधामध्ये इंद्रायणी नदीचा मुद्दा असेल, ठेकेदारांना मर्जीतीलच ठेकेदारांना रसद पुरवणे हा मुद्दा असेल, टक्केवारीचा मुद्दा असेल किंवा एमआयडीसी वरती ताबा असेल, असे विविध